सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. भुदरगड तालुक्यातील पशुपालकांना वैरण टंचाईचा सामना करावा लागतोय. ऊस गळीत हंगाम संपल्यामुळे वैरणीसाठी पशुपालकांना धावाधाव करावी लागतीये. अडचणीच्या या कालावधीत मका, ज्वारी, हत्ती गवताचा वापर वैरणीसाठी केला जातोय. ऊस गळीत हंगाम संपल्यानं भुदरगड तालुक्यात वैरणाची टंचाई जाणवू लागली आहे. त्यातून मार्ग काढण्यासाठी ऊसाच्या सरीत मका लावला गेलाय. या मक्याचा वैरण म्हणून वापर केला जातोय. काही अल्पभूधारक शेतकऱ्यांकडे जमीन कमी आणि जनावरं जास्त आहेत. त्या शेतकऱ्यांना वैरण टंचाईच्या समस्येचा सामना करावा लागतोय. सुक्या वैरणीचे दरही गगनाला भिडले आहेत. शिवाय सुका चारा विकत मिळणं सुद्धा कठीण बनलंय. ही बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी ऊसाच्या फडात मका आणि ज्वारीचं आंतरपीक घेतलंय. काही ठिकाणी हत्ती गवत सुद्धा लावलंय. काही शेतकरी आपल्याकडील अतिरिक्त चाऱ्याची विक्री करतात. त्यातून अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी वैरण उपलब्ध होतीये.